नमस्कार, मी अनिता स्वागत करते आपल्या Bhoi's Kitchen मध्ये. आज आपण आपल्या Bhoi's Kitchen मध्ये बनवणार खानदेशी पद्धतीमध्ये चिकन. मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. चिकन मी असा पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी हे चिकन मस्त मुरवण्यासाठी ठेवते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, लिंबू नसेल तर दही टाकली तरी चालेल. तर बघा, हे सर्व चिकन मी मिक्स करून घेतो. लिंबू आणि मिठामुळे काय होतं, चिकन मस्त आतपर्यंत मुरतं. त्यासाठी लागणारं पिवळं वाटण तयार करून घेऊ. 2 टमाटे घेतलेले, 1 चमचा जिरं घेतलेले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं घेतले, 1 चमचा अख्खे धने घेतलेले, 1 हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली. मीठ मी टाकलेलं नाही, कारण आपण चिकन मुरवताना मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता मीठ टाकलेलं नाही. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमधून बारीक वाटण करून घेते. पिवळं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे मस्त. एक मोठ्या आकाराचा कांदा फोडणीमध्ये टाकण्यासाठी बारीक चिरून घेते. आता कांदा चिरून झालाय, 2 पळ्या तेल टाकून घेते. आता तापलेल्या कुकरमध्ये कांदा फ्राय करून घेऊ. आता कांदा मस्त हलकासा तांबूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये कांदा मस्त तांबूस झालेला आहे. आता यामध्ये आपलं पिवळं वाटण टाकून घेते. आता हे पिवळं वाटण तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं. गॅस लो फ्लेमवर ठेवलाय. हे बघा, 4 ते 5 मिनिटं फ्राय केल्यानंतर आता मस्त पिवळ्या वाटणाने मस्त तेल सोडलंय बघा. आपल्याला चिकन टाकून घेऊया. मिक्स करून घेते मस्त छान. पिवळं वाटण आणि चिकन मस्त मिक्स झालेलं आहे. यावर मी झाकण ठेवते. 5 मिनिटानंतर बघते. आता चिकनमध्ये पाणी टाकण्यासाठी आता साईडला मी पाणी गरम करून घेते. 5 मिनिटं झाले मस्त. 5 मिनिटानंतर बघते चिकनला बघा मस्त पाणी सुटलंय. तर यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. गरम पाण्यामुळे चिकन खाताना मऊ लागतं, म्हणून मी नेहमी गरम पाण्याचाच वापर करते. साधारणतः 1 तांब्या पाणी टाकून घेतलंय. 3 शिट्ट्यांमध्ये मस्त हे चिकन शिजून जाईल. लहान मोठ्या कुकर प्रमाणे जास्त कमी शिट्ट्या तुम्ही काढून घ्या. खानदेशी चिकनच्या भाजीसाठी मी आता मसाला काढून घेतलेला आहे. ही हरभऱ्याची डाळ घेतली 2 चमचे, 1 चमचा बाजरी घेतली, 2 चमचे धने घेतले, 1 चमचा मीठ घेतले, 2 छोटे कांदे घेतले, ते मी बारीक चिरून आणि भाजून घेणार आहे. मिरची घेतली, एक मोठा तेजपान घेतलेला आहे, जावित्री घेतलेली आहे, शहाजिरं, दगडफूल, मिऱ्या, लवंगा, 2 वेलदोडे, 1 मोठी इलायची, 2 चक्री फूल, दालचिनी आणि कोथिंबीर, खोबरं. कढई तापली, आधी धने भाजून घेते. यामध्ये तेल टाकणार नाही. धने तडतडले की धने लगेच काढून घेते. मिरच्या हलक्याशा भाजून घ्यायच्या. ते बघा मिरच्या भाजून झाल्या, काढून घेते आता. हलकीशी तांबूस होईपर्यंत हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची. डाळ बघा हलकीशी तांबूस झाली, आता त्यामध्ये बाजरी टाकून घेते. तडतड वाजायला लागली काढून घ्यायचं लगेच. यामध्ये कांदा भाजून घेते. कांद्यामध्ये हलकंसं तेल टाकून घ्यायचं. तांबूस रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचंय. बघा कांद्याला हलकासा तांबूस रंग आलाय, काढून घेते आता. आता खोबरं भाजून घेते. यामध्ये हलकंसं तेल टाकून घेते. जास्त काळं नाही करायचं आहे, हलकासा लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं भाजून झालंय, गॅस बंद करते आता, काढून घेते. हा सर्व मसाला आता मी मस्त मिक्सर मधून बारीक दळून घेते.
मसाला बघा असा बारीक वाटण करून घेतलेला आहे. 3 शिट्ट्या झाल्या, आता गॅस बंद करते. मस्त मऊसर चिकन शिजलेलं आहे बघा. भाजी बनवून घेऊया. 3 पळ्या तेल टाकून घेते. चवीप्रमाणे मसाल्याचं वाटण. लो फ्लेमवर आता तेल सुटेपर्यंत हा मसाला मस्त फ्राय करून घ्यायचा. 5 ते 6 मिनिटं मसाला फ्राय केल्यानंतर तेल सोडले आता मसाल्याने. पिवळा रसा टाकून घेते आता. 5 मिनिटं मस्त आता उकळी येऊ देते या भाजीला. या ठिकाणी मीठ चेक करून बघायचे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. 5 मिनिटानंतर कोथिंबीर ऍड करून घेते, मस्त हलवून घेते. 5 ते 7 मिनिटं आता भाजीला मस्त उकळी येऊ दिल्यानंतर आता भाजी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करते मी. खानदेशी पद्धतीमधली ही चिकनची भाजी आपली मस्त तयार झाली बघा. बघूनच तोंडाला पाणी येत आहे. त्याबरोबर भात, बाजरीची भाकर, कांदा आणि लिंबूची फोड, झणझणीत असं जेवण तयार झालेले. चला मग मंडळी जेवायला या. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.